गोलीगत सर, तुम्हाला एक प्रश्न विचारायचा, विचारू का?
इजला ना.
अहो सर, पण तुम्हाला डायरेक्टर सरांनी कसं काय घेतलं पिक्चर मध्ये?
डायरेक्टरांनी माझी ॲक्टिंग बघितली आणि FC केली आम्ही सोबत आणि त्यांनी मला घेतलं, म्हणलं सूरज तू भारी करतोय आणि त्यांनी लय मोठी संधी दिली सूरज चव्हाणला मोठ्या पिक्चरमध्ये घेऊन मुसंडी, लय बरं वाटतं.
सर, तुमचा एखादा डायलॉग म्हणून दाखवा की.
हौसाने केली सूरज चव्हाण बायको, ती निघाली सायको, पण काय करणार, तीच माझी खाऊन गोलीगत बायको.
गोलीगत, मी तुझे सगळे व्हिडिओ बघते, तू माझा बघतोस का नाही व्हिडिओ?
तुमच्या भीमांना जोगते लय भारी, एक नंबर वाटतं बघून. बघतो, खरंच बघतो, खोटं नाही म्हणत.
खलं खलं खलं. भलं भलं, thank you. हा.
Welcome. खाऊन काय होतं
रडायचं सीन.
सांगा बरं.
मला विचारले सिनेमामध्ये एक खूप भावनिक सीन होता. आमची हिरोईन जरा लांब गेली, कुठं सोडून गेली का कुठं कॉलेजला गेली मला माहित नाही, मला माहिती प्रेक्षकांना माहित नाही. तर त्याच्यामध्ये मी खूप रडतोय. माझे तीन मित्र आहेत, अरबाज, तानाजी आणि खास गोलीगत सुरज चव्हाण. तर मी रडतोय आणि सूरज माझ्या पुढे येतो आणि त्याचा एक डायलॉग घेतो. तर डायलॉग घेता घेता मी रडणं बंद होतो आणि हसणं चालू करतो. म्हणजे असं करता करता 15 रिटेक झाले. चूक माझी नव्हती, पण सगळे मला खवळायचे, कारण ही माझ्या तोंडापुढे येऊन असं बोलायचं की मला रडायला, इतकं हसायला यायचं अक्षरशः. सीन भावनिक आणि आम्ही कॉमेडी सीन, तो फार मजा आली, पण शेवट फायनल झाला.
एक नंबर.
बघून करून दाखवून तो सीन काय होता.
ते मला नाही माहित.
काय सीन
गण्या तू रडू नको रे, मला बी लय लाला येत, काय सांगू तुला.
हे असंच करत होतं म्हणून मला हसायला आलं.
आणि त्या टायमिंगला काय होतं की रोहनचा फेस कॅमेऱ्याकडे होता आणि ह्याची पाठ, त्यामुळे ह्याचा हसलेलं दिसत नव्हतं, पण रोहनला दिसायचं. आणि ते कॅमेऱ्यात
आणि सगळे मला, आणि अक्षरशः संध्याकाळी जेवणाच टायमिंग झाला होता, 8, 8:30, 9, 9:30 सगळे
गण्या आमचा असा होता कॅमेरा समोर, मी माग होतो, मागून लोक दिला की खाऊन असायचा क्वालिटी.
अबे खाऊन हसवायचं नाही म्हणून मला हसायला यायचं.
मग काय
त्याच्यामुळं कमीत कमी माझं नाही, माझं तानाजीचं अरबाचं कमीत कमी 10-10, 15-15 रिटेक झाले. आणि खास कारणीभूत हे होय त्याला तोंडापुढे येतून काहीतरी अशी रिएक्शन करतो. आमचा सीन तर सगळा खटत जातो, पण ह्याच्याकडे बघून हसावं लागतं.
आता मलाच हसवलं, काय करायचं.
अरे पण आम्ही तुला काय म्हणून घेतलंय, तू कसला सीन करतोय सिनेमामध्ये.
आता हसत नाही येत थोडस जरा, काय म्हणते त्याला.
ते रडून खूप छान दाखवतात, खूप छान.
नाही गंभीर नाही होते मी कभी नाही.
गंभीर नाही, रडून दाखव, रड बरं.
नाही नाही.
रडून, थोडं रडून. नमस्कार, ONE TAKE ACT MH23 या युट्यूब चॅनलला खाऊन लाईक करा, गोळी.
शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
हा.
आणि त्याच्यावरचे सगळे व्हिडिओ जे आहेत बकुळाचे ते पहा.